मिरजेत आमदार खाडे यांच्याकडून विकासकामांचा धडाका सुरूच. प्रभाग 6 मधील 1 कोटी 49 लाखाच्या कामांचा भाऊंच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरात विकासकामांचा धडाका सुरूच ठेवला असून बुधवारी मिरजेतील प्रभाग 6 मध्ये नगरोत्थान योजना अंतर्गत तब्बल 1 कोटी 49 लाख रुपयांच्या 8 विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. सदरची विकास कामे सुरू होत असल्याने प्रभागातील रहिवाशांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. नगरोत्थान 2024-25 अंतर्गत सुरू झालेल्या या विकास कामांमध्ये दानवाडे घर ते सातपुते घर रस्ता ट्रिमिक्स करणे 18,51,852, शिंदे घर ते तहसीलदार घरापर्यंत रस्ता ट्रिमिक्स करणे 18,55,645, बुधवार पेठ व माळी गल्ली येथील अंतर्गत रस्ते सुधारणा करणे 18,49,481, गुरुवार पेठ व सांगली वेस येथील अंतर्गत रस्ते सुधारणा करणे 18,43,316, उदगाव वेस येथील अंतर्गत रस्ते सुधारणा करणे 18,58,965, मुजावर गल्ली येथील अंतर्गत बोळ रस्ते सुधारणा करणे 18,53,274, काझीघर ते घोरपडे रस्त्यापर्यंत रस्ता ट्रिमिक्स करणे 18,49,481 आणि लष्करी घर ते रेणुका मंदिर काझाबेडीपर्यंत रस्ता ट्रिमिक्स करणे 8,51,852 अशा एकूण 1,48,13,000 रुपयांच्या कामांचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी भाजप नेते सुरेश बापू आवटी, जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, भाजप पश्चिम मंडळ अध्यक्ष सौ अनिता हारगे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, के के काझी, नयूम नदाफ, आझम काझी, संदीप शिंदे, जयगोंडा कोरे, बाबासाहेब आळतेकर, अजिंक्य हंबर यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.